नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर तुमच्यावरती शेतीचं कर्ज आहे का? तर शेतकऱ्यांनो कर्ज भरताय का? तर जाणून घ्या याबद्दलची सविस्तर अपडेट की तुम्हाला तुमचं कर्ज माफ होईल का, होणार तर ते कोणत्या शेतकरी बांधवांचं होणार. तर मी कविता आणि स्वागत करते तुम्हा सर्वांचं आपल्या आम्ही संगमनेरकर या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आता नुकतीच महायुती सरकारने केली सरसकट कर्जमाफीचं आश्वासन देऊन शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावरती स्मितहास्य आणलं. मात्र या कर्जमाफीच्या वचनाची पूर्तता कशी होणार आणि त्याचे दूरगामी परिणाम काय असतील याचा देखील सखोल विचार करण्याची गरज आहे. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची सद्यस्थिती पाहता कर्जमाफीची गरज ही अत्यंत महत्त्वाची वाटते. गेल्या काही वर्षात अनियमित पावसामुळे पिकांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालं. त्यात भर म्हणून नैसर्गिक आपत्ती, बाजारपेठेतील अस्थिरता आणि वाढते उत्पादन खर्च यांमुळे शेतकऱ्यांचे संकट हे अगदीच गडद झाले. अशा परिस्थितीत आता कर्जमाफी हा सर्व शेतकरी बांधवांसाठी संजीवनी ठरू शकतो. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा मागील कार्यकाळ पाहता त्यांनी शेतकऱ्यांच्या हिताचे अनेक निर्णय घेतले. छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना आणि महात्मा ज्योतिबा फुले कर्जमुक्ती योजना यांच्या माध्यमातून त्यांनी शेतकऱ्यांना दिलासा दिला होता. आता याच दोन्ही योजनेच्या पार्श्वभूमीवर आता नव्या कर्जमाफी योजनेकडे सर्व शेतकरी बांधवांचं लक्ष लागलं आहे. नव्या कर्जमाफी योजनेत काही महत्त्वाचे मुद्दे विचारात घेणे आवश्यक आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे योजनेची अंमलबजावणी ही पारदर्शक आणि सुलभ असावी. विशेषतः ज्या शेतकऱ्यांना आतापर्यंत कोणत्याही योजनेचा लाभ मिळालेला नाही त्यांना प्राधान्य मिळणे गरजेचे आहे. सातबारा कोरा करण्याची प्रक्रिया ही सुरळीत पार पडल्यास शेतकऱ्यांना नव्या कर्जमाफीसाठी पात्र ठरवता येईल, ज्यामुळे त्यांचा शेती व्यवसाय हा पूरक ठरेल. मात्र कर्जमाफी हा केवळ तात्पुरता उपाय आहे हे देखील लक्षात घेणं महत्त्वाचं आहे. दीर्घकालीन दृष्टीने शेतकऱ्यांसाठी अधिक ठोस उपाययोजना करणे गरजेचं आहे. यामध्ये सिंचन सुविधांचा विस्तार, आधुनिक शेती तंत्राचा वापर आणि बाजारपेठेची माहिती यांचा समावेश असणं आवश्यक आहे. आणि शेतीमालाला योग्य भाव मिळवून देणं हा सुद्धा सरकारपुढे एक महत्त्वाचा मुद्दा आहे. तर कर्जमाफीचे ग्रामीण अर्थव्यवस्थेवर सकारात्मक परिणाम होतील. शेतकऱ्यांच्या जीवनात आत्मविश्वास वाढेल, त्यांचे उत्पन्न आणि जीवनमान सुधारेल. याचा थेट परिणाम हा ग्रामीण भागाच्या विकासावर होईल. शेतकरी कुटुंबावरील मानसिक ताण कमी होऊन त्यांच्या कुटुंबातील सदस्यांचे आयुष्यही स्थिर होण्यास आपल्या शेतकरी बांधवांना मदत होईल किंवा आयुष्यही स्थिर होईल. मित्रांनो, आता तथापि महायुती सरकारसमोर काही मोठी आव्हाने आहेत. कर्जमाफीच्या वचनाची पूर्तता करताना राज्याच्या आर्थिक स्थितीचा विचार करणे महत्त्वाचे आहे. योजनांची अंमलबजावणी टप्प्याटप्प्याने करावी लागेल. शिवाय भविष्यात अशा परिस्थितीची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी देखील त्यांना दीर्घकालीन धोरणांची आखणी करणे हे गरजेचे आहे.
शेतकऱ्यांसाठी वित्तीय साक्षरता हा एक महत्त्वाचा पैलू. त्यांना आर्थिक निर्णय घेण्याचे प्रशिक्षण दिले गेले पाहिजे. यामुळे ते भविष्यात कर्जाच्या जाळ्यात अडकणार नाही. शेतीचे आधुनिकीकरण, सिंचन सुविधांचा विकास आणि बाजारपेठेशी थेट जोडणी यांसारख्या उपायांमुळे शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढेल आणि त्यांना कर्जावर अवलंबून राहावं लागणार नाही.